धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक नंबर लाईक. स्वागत आहे कविता ताई लाईव्हवर. एक नंबर लाईक केल्याबद्दल. दिसतं का कमेंट आता? हो, दिसू राहिले ना आता. मग काय प्रॉब्लेम येतो काही कळत नाही, मधूनच कमेंट बंद होऊन गेले. मी तरी म्हटलं का बरं कमेंट येईना, तिकडे लाईक वाढत होते आणि कमेंट का बरं येत नव्हत्या. तुमच्या कमेंट थांबल्या, मी 10-15 मिनिटापासून कमेंट करत होती मावशी. हो का? नाही, लक्षातच नाही ना आलं इकडं, मला दिसतच नव्हत्या ना कमेंट. तेच तर दिसतच नव्हते. ती प्राजू गेली तसे कमेंटच नाही आली, मग ती दिसलीच नाही मला, कमेंटच दिसली नाही. मी म्हटलं तरी ती प्राजू संग मी बोलत होती, म्हटलं ही दोन कमेंट तीन कमेंट केल्या येईन लगेच गेली बा, पुढं कावर बोला ना. मला वाटलं गेली असेल बा असं. मी तिच्या संग बोलत होती. अहो मावशी, ते तुम्हाला शिकवावे लागेल. सिस्टीममध्ये जायचं, मग त्या कवींना परत आपण परत करावा लागतो चालू. हो का? बरं बरं, घेऊ शिकून ते बी आता हळूहळू. <laughs> ते बी शिकून घेऊ आता हळूहळू. कमेंट थांबतेच माझे मागेही एक दिवस थांबल्या त्या ना, तुम्ही बोलल्या तेव्हा पण. पण तेव्हा आपाप चालू झाल्या होत्या बरं का. आता या चालूच नव्हत्या होत. हे शेवटी मला लाईव्हच बंद करावं लागली. प्राजूताई आणि मी, आम्ही दोघी पण तुम्हाला कमेंट करत होतो आणि आम्ही दोघी पण बोलत होतो एकमेकावर बरोबर. हो का? पण मग मला ते लक्षात येईना ना, इकडं दिसतच नव्हत्या कमेंट. बसले मी पण पाहत नसती का म्हणून कोणी उतराना खाली, का बरं कोणी उतराना खाली. बसली पाहत.
कविता ताईने सईचे टाकलं चिन्ह सपोर्टिंग. ए सावलीत चाल. चल सावलीत तिकडे चल, सावलीला सावलीला चल. ऊन लागतो, ऊन लागतो. बूर नाही तिकडं, सावलीत खेळ. तेव्हा किती त्रास देतो पा मला. उन्हामध्ये पळू राहिला. मी सावलीत बसले आणि तो उन्हात पळतोय. भूर खेळू दे म्हणतो मला. भूर दे इडच, भूर खेळ सावलीला. हा इकडे खेळा. हा खेळा खेळा. गाडी घेऊन आला आणि तिकडं त्या क्वार्टरवर खेळू दे म्हणतो उन्हामध्ये. <clears throat> मी भालेराव दादांना भरपूर कमेंट केल्या, पण ते पण गेले अंगारा लावून हुंगारा मारला. <laughs> त्यांचं कामाचे फक्त अंगारा लावायचं आणि पळायचं. <laughs> पण मग येता बा, जाऊ द्या आता, ते शेती कामावाले, त्यांच्या मागे धावपळ असती आणि त्यांना प्रत्येक ठिकाणी पुजायचं असतं जाऊन. प्रत्येकाला भेट देते बरं का ते. मी बऱ्याचशा लाईव्हवर पाहते त्यांना, प्रत्येकाच्या तिथं जाऊन अंगारा लावून येते. भरपूर अंगारा लावून येते ते. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, बोला. कविता ताई, स्वयंपाक झाला का? आता अशी कमेंट जर पाहिली तर त्यांना माझा खूप राग येईल, लगेच मला बोलतील. <laughs> काही नाही, एक मिनिटच राग येतो. जेवढा अंगाराला लावायला वेळ लागतो ना, तेवढाच राग येतो, जास्त नाही येत त्यांना राग. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा, बोला काहीतरी. कविता ताईंनी सपोर्टिंग पाठवली, चष्मा पण पाठवला. आता हा पहिला चष्मा उन्हाने चमकू राहिला. <laughs> उन्हाने चमकायला लागला तोंडावर तो. उतरा शिशीवरून खाली उतरा, बोला काहीतरी, कमेंट करा, लाईक करा. कविता ताईंनी सपोर्टिंग पाठवली.
स्वयंपाक झाला का कविता ताई? आज आवरलं का? आमचं तर काहीच आवरलं नाही. आज सूनबाई 9 म्हणजे 9लाच घरातून निघून गेली. सकाळी तुमची लाईव्ह चालू होती ना, तिला जायची गडबड, हे पोरग मागं लागलं, हे रडायचं. मग टाकली बाई बंद करून. म्हटलं चला आता पोराला घेतल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. खूप रडला तो, किती वेळापर्यंत मागं लागला तिच्यावाल्या. सकाळी सकाळी ना ती घरी तो दादू पण शाळेत जातो ना, मग त्याला जोडी कोणीच राहत नाही. त्याला वाटतं सगळे पळून जाते घरातून, मग लई रडतो. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा. मावशी असं बोललं बोललं तर जा असं. सपोर्टिंग इमोजी पाठवल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. हो, ते लक्षात नाही राहतो माझ्यावाल्या. नुसते मग ते सपोर्टिंग पाठवलं. ते तर मग मी लक्षात नाही राहत नाही, विसरून जाते लगेच. उतरा शिशीवरून खाली उतरा, कमेंट करा, लाईक करा, बोला काहीतरी. उतरा शिशीवरून खाली उतरा. बोला काहीतरी, कमेंट करा, लाईक करा. उतरा शिशीवरून खाली, कमेंट करा, लाईक करा. हो ना, तेच सांगते त्यांना मी. ते काय उतरतीच नाही, उन्हातानाचे वरतीच बसून राहिले केव्हा बी. कविता ताई, बोलवा आता खाली. या सावलीला उतरा खाली शिशीवरून, बोला काहीतरी, कमेंट करा. झाला का सर्वांचा चहा, नाश्ता, जेवण?
नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. कविता ताई सर्वांना नमस्कार नमस्कार करताय. उतरा खाली, बोला, कमेंट करा, लाईक करा. कविता ताई एकट्याच बोलताय, या कोणीतरी जोडी. कविता ताईंनी सपोर्टिंग पाठवली. धन्यवाद धन्यवाद कविता ताई. परत कप पाठवले. धन्यवाद धन्यवाद कविता ताई, सपोर्टिंग पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप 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 धन्यवाद सपोर्टिंग पाठवल्याबद्दल कविता ताई. अरे बाप, खूपच सपोर्टिंग येते. कविता ताईंनी मला इमोजी पाठवले. खूप खूप धन्यवाद. हे बघा, काय पॉपकॉर्न पण पाठवले. खूप खूप कविता ताई धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद पॉपकॉर्न पाठवल्याबद्दल. उतरा, शिशीवरून खाली उतरा. कविता ताईंनी पॉपकॉर्न पाठवले. कोणाकोणाला खायचे? उतरा, कमेंट करा, लाईक करा. वरती निसते चोरून चोरून बघता, उतरा खाली. मावशी, शिशीवर तुम्ही AC लावला आहे, त्यांच्यामुळे ते ACचंच हवा घेत आहे. हो ना, मावशी झाडाखाली येऊन बसली आहे, त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर मस्त गार हवा चालली शिशीची, एसीची हवा झाडाची, त्याच्यामुळं मस्त बसले ते. पळ पळ जा तिकडं. ते काही खाली उतरायला तयारच नाही. उतरा खाली उतरा, बोला काहीतरी, कमेंट करा, लाईक करा. शिशीवरून खाली उतरा. बोला की तुम्ही म्हणू लागला काहीतरी बोलायचं आहे. हो स्वागत आहे ताई. ते काही प्राचूताई, ते कमेंटच बंद होऊन गेल्या ते माझ्यावाल्या, ते मलाच कळालं नाही कसं काय, ते काही समजलंच नाही. स्वागत आहे भाग्यश्री ताई लाईव्हवर तुमचं. शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. नमस्कार नमस्कार प्राजूताई, नमस्कार. आल्याबद्दल स्वागत तुमचं, धन्यवाद तुम्हाला माझ्याकडून. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
रामकृष्ण हरी भाग्यश्रीताई. भाग्यश्रीताई नमस्कार. कविताताई तुम्हाला नमस्कार करताय. भाग्यश्रीताई स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्राजूताई पण तुम्हाला, भाग्यश्रीताई तुम्हाला स्वामी समर्थ करतीये. भाग्यश्रीताई, कविताताई, कविताताई तुम्हाला पण त्या नमस्कार करताय. मला सपोर्ट करा प्लीज कविताताई. हो हो, करतील करतील. तू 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 आहे ना त्यांच्या व्हिडिओच्या खाली कमेंट करून ठेव, ते तुला नक्कीच सपोर्ट करतील. प्राजू, प्राजू श्री स्वामी समर्थ, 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 जय जय रघुवीर समर्थ. नक्की मावशी काय सांगू लागला, माझ्या लाईव्हवर चा टाईम होत आहे आता. हो हो हो, नक्की. म्हणजे ते सांगत होते मी का लहान बाळाचा आवाज नको येऊ देऊ लाईव्हमध्ये, चालत नाही. एका बाईचा आला होता, लहान बाळाचा आवाज यायचा ना सारखं सारखं, तर तिची लाईव्ह बंद पडली. तू कविता मावशीला विचार. तर बाळाचा नाही आवाज येऊ द्यायचा, शेजारचं जरी बाळ असलं तरी नाही येऊ द्यायचा आवाज. काय करायचं तेवढ्या टायमात आहे ना स्पीकर बंद करून टाकायचा आपला. बाळाला रडून म्हणजे तो काय बाळ काय जास्त वेळ नाही रडत, पण थोड्या वेळ आवाज येत असला ना तोपर्यंत बंद करून टाकायचा स्पीकर. नक्की मावशी काय सांगू लागला. तेच बाळाचा आवाज चालत नाही लाईव्हमध्ये. मग आपल्याला ते टायमिंगला हे होतो, तो प्रॉब्लेम येतो आणि लाईव्हला पण येतो नंतर. मग जर जास्त जास्त जर येत राहिला ना आवाज तर लाईव्ह पण बंद होऊन जाते. बोला कविता ताई बोला. का थांबले माझ्या परत कमेंट? कुणीतरी कमेंट टाका बरं एक, थांबली काय परत कमेंट माझी? कसे आहात तुम्ही? चांगले चांगले. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. बोला, झाला का चहा नाश्ता पाणी? ओके मावशी, लक्षात ठेवल मी. Thank you सांगितल्याबद्दल खूप खूप thank you, खूपच खूप धन्यवाद. हो हो, तेच तेवढीच फक्त हे घ्यायचं, लहान बाळ दिसू द्यायचं नाही आणि रडू द्यायचं, रडायचा आवाज येऊ द्यायचा नाही त्याच्यात. माऊ इकडे. तुम्ही खूप गोड दिसता. काय करायचं गोड दिसायला आणि चांगलं दिसायला आणि वाईट दिसायला? दादा कोण आहे? दादा आहे का ताई आहे?
काय?
चल इकडे.
बाय मावशी. चालेल चालेल. भाग्यश्रीताईने इमोजी पाठवले. खूप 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 धन्यवाद भाग्यश्रीताई. भाग्यश्रीताईंनी परत पाठवली इमोजी. खूप खूप धन्यवाद भाग्यश्रीताई. इमोजी पाठवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मला इकडे बॉल. भाग्यश्री ताई, सुरू होत होत आहे आता माझी. ओके, बाय लाईव्ह. बरं बरं, मी पण येईल थोड्या वेळाने. दादाने इमोजी पाठवले. खूप खूप धन्यवाद दादा. खूप धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी. कुठे फिरत आहात तुम्ही? कुठं नाही फिरत, इथंच झाडाखालीच आहे. ते बाळ खेळत आहे ना, ते बाळाच्या मागं फिरावं लागत, नाही तर ते उन्हात जातं. नातू खेळतोय माझा बाहेर. बाय मावशी, मी कामा मारत आहे. काम मारत आहे. <laughs> काम आवरत आहे. आवरा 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 कविता ताई, आवरा. काय काम आवरा आवरा. आता तुमची सकाळी लाईव्ह झाली, आता बाकीचं काम तसंच असेल सगळं. घ्या घ्या, आवरून घ्या. परत उन्हाचा कंटाळा येतो काम करायचं मग. घ्या, आवरून घ्या.
मी पण आता बंदच करणार आहे थोडे. नाताला आता झोपी लावते थोडंसं, तो काय अजून झोपला नाही. मग दुपारी घेईल पाहिजे तर थोड्या वेळ परत. Bye bye. घ्या घ्या, काम आवरून घ्या कविता ताई. मी पण आता बंदच करणार आहे. तुमचं नाव काय आहे? काय करायचं नावाशी दादा? कोण आहे दादा आहे का ताई आहे? काय करायचं नावाशी? अं? माझं नाव सीता आहे. रामाची सीता. काय करणार नावाशी सांगा. स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. मराठीमध्ये कमेंट करा. इंग्लिश नाही येत मावशीला वाचता, मराठीमध्ये करा.
चला, लाईव्ह बंद करते मी. शुभ सकाळ, रामकृष्ण हरी.